संतांची सेवा, भगवंताचं चिंतन, नामस्मरण केलेलं पुण्य आपल्या कामामध्ये येतं. म्हणून भगवंताचं चिंतन आपण केलं पाहिजे. विठोबा. अरे काय भाग्यवान आहे मी, माझ्या घरी ज्ञानोबारायांनी यावं, माझ्या घरी नामदेव महाराजांनी यावं. अरे कोणत्या जन्मात पुण्य केलं असेल मी? कोण म्हणताय? महत्वाचं एवढं सांगायचं, थांबायचं. ऐका. आणि मग असं सांगितलं आणि मग त्या माईकवाल्या दादाच्या घरी गेल्याच्या नंतर माईकवाल्या दादाने सांगितलं, माईकवाल्या म्हणजे जे माईकवर बोलतात त्यांच्या, त्यांनी मंदिरात गेले, मंदिरावरचा माईक जोडला आणि सांगितलं, ऐका गावकरी मंडळी, सगळ्यांनी आवाजाकडे लक्ष द्या, उद्या आपल्या गावामध्ये.
चला पटकन, बाबा गेले.
बाप्पा बघ, आहेत बाप्पा.
आई, बाबांपाशी बसू?
तेणे विण जीवा सुख नोहे. गुरुजी, खरं सांगू, तुम्ही तीर्थाच्या ठिकाणी हा सप्ताह आणला. आज आळंदी माऊली ज्ञानोबारायांच्या संजीवन समाधी समोर आपल्याला आज कीर्तन करायला मिळते. मी तर म्हणेन, आज माझ्या जीवनात जे सुख आहे ना, असं सुख माझ्या जीवनात पुन्हा कधीच प्राप्त होणार नाही. माऊली समोर आहे महाराज. काय इथं कीर्तन करणं, माऊलींच्या दारात उभं राहणं एवढी सोपी गोष्ट नाही. ऐका, मी तर म्हणे, भाग्योदयाचा ठसा झालो सन्मुख तो कैसा, किंवा पुण्य पडले बहुता दिवसा, भाग्योदयाचा ठसा किंवा महाराज म्हणले उजळले भाग्य आता, संत दर्शने हा लाभ, पद्मनाभ जोडला विठ्ठल.
माऊलींच्या चरणाजवळ जे जे आळंदीत राहतात सगळी माऊली मंडळी, ऐका वैष्णव मंडळी, रोज ज्यांना माऊलींचं दर्शन होतंय त्यांच्या इतके भाग्यवान आणि पुण्यवान मी म्हणेल या जगाच्या पाठीवर कोणी नाही. विठ्ठला. म्हणून खऱ्या अर्थाने आता आळंदीतला झाला, पंढरपूरमध्ये काही काही मरतात पण आळंदी पाहायला मिळत नाही. पण अशा सप्त्याच्या माध्यमातून ज्याला काही कळत नाही त्याला सुद्धा इथे येऊन घेऊन येता येतं आणि ज्ञानोबारायचं त्याला दर्शन घडतं. महाराज, हेच तर खरी सेवा आहे, हेच तर खरं जीवन आहे, हेच तर खरं भजन आहे, हेच तर खरी म्हणजे महाराज परमार्थ आहे. विठ्ठला विठ्ठल. ऐका ऐका, महाराज म्हणले त्याच्याशिवाय, त्या परमात्म्याशिवाय आपल्या जीवनामध्ये सुख नाही. ऐका, महाराज म्हणले ज्याला आपलं करून घ्यायचंय त्याच्याकडे सुख आहे, अशा अनेक प्रमाण आहे. ऐका, सर्व सुखाच्या घर बाप रखुमा तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने. महाराज म्हणले सगळं सुख कुठे आहे? देवापाशी. आणि दुसरा माझ्या माऊलींपाशी आहे. विठ्ठल विठ्ठल. संतांच्या सुख हेची ठाई बहु पायी संतांच्या म्हणून केला वास. लक्षात ठेवा. ऐका ऐका महाराज, इथं सुख आहे, देवाच्या जवळ सुख आहे. नवे नवे महाराज म्हणले तो आपल्याला केव्हा प्राप्त व्हायचा? प्राप्त कोणाला होतो? अहो, ज्याची श्रद्धा असेल त्याला प्राप्त होतो. बरोबर आहे का नाही? कोणाला होतो? कोणालाही होतो. म्हणजे कोणालाही कसं होईल? माऊलीच्या मंदिरात कीर्तन आहे, बरोबर आहे का नाही? थोडस हिशोबाने बोललं पाहिजे. कोणालाही कसं होईल? हा, म्हणजे कोणालाही होतो. कस काय होतो? ऐका ऐका, भजन करा सांगतो. विठ्ठला विठ्ठला. थोडस सांगतो तुम्हाला. एकदा चोराला देव प्राप्त झाला. कोणाला? कोणाला? ऐका बरं, कोणाला? चोराला. आता चोराला कुठं देव प्राप्त होत असतो का? भेटत असतो का? नाही. पण म्हणलं चोराला देव भेटला. कोणाला? चोराला. तुम्ही म्हणता कसं काय? पुराणातली कथा आहे, सांगतो तुम्हाला. विठ्ठला.
एकदा भगवान श्री ज्ञानोबाराय आणि नामदेव महाराज उत्तर भारतामध्ये तीर्थयात्रेला निघाले. कशाला? तीर्थयात्रेला. ज्ञानोबाराय आणि नामदेव महाराजांनी तीर्थयात्रा केल्या, याच्यामध्ये आहे, ऐका, केलं. तर ज्या वेळेला ज्ञानोबाराय आणि नामदेव महाराज तीर्थयात्रेला निघाले, मग आता तीर्थयात्रेला जात असताना पूर्वीची तीर्थयात्रा कशी पायी, बरोबर आहे. आता गाड्या सुविधा ऐक ना, यात्रेला जाताना सगळं निघालं, पण तीर्थयात्रेला पायी तीर्थयात्रा जात असताना 10-20 किलोमीटरवर गेल्याच्या नंतर कुठेतरी मुक्काम करायचा, परत पुढच्या गावात, परत पुढच्या कोणत्या तरी तीर्थाला जायचं. पण असं करता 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 एका गावामध्ये मुक्काम झाला आणि मग दुसऱ्या गावामध्ये दुसऱ्या दिवशी जाणार, आदल्या दिवशी चोपदाराला जवळच्या एखाद्या व्यक्तीला कोणाला पाठवलं जायचं आणि उद्या आपले इथं ज्ञानोबाराय नामदेव महाराज येणार आहेत असं सांगितलं जायचं. पुढच्या गावामध्ये गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्या गावामध्ये सांगितलं गेलं, उद्या आपल्या गावामध्ये ज्ञानोबाराय नामदेव महाराज येणार आहेत. ते म्हणले काय हरकत नाही, पण तिथे एक माईकवर बोलणारे होते, ते म्हणले त्यांना जाऊन सांगा त्यांच्या घरी, म्हणजे ते सगळ्यांना सूचना देतील, आहे का नाही. मग माईक जे माईकवर बोलतात गावातले, त्यांच्या घरी गेले महाराज चोपदार आणि त्यांनी सांगितलं उद्या आपल्या गावामध्ये ज्ञानोबाराय नामदेव महाराज येणार आहेत. आणि ज्या गावात ज्ञानोबाराय नामदेव महाराज मुक्कामी थांबायचे त्या अख्खं गाव पुढच्या गावापर्यंत ज्ञानोबाराय नामदेव महाराजांना सोडायला जायचं. ऐका, आणि मग सगळी मंडळी, गावातली मंडळी संत आल्याच्या नंतर सगळ्यांनी दर्शनासाठी गर्दी करायची, अख्खं गाव जमा व्हायचं. ऐका, पटपट सांगतो, चोराला देव प्राप्त कसा झाला, 10 मिनिटात थांबायचं आपल्याला, 15 मिनिटात महत्वाचं एवढं सांगायचं आणि थांबायचं. ऐका, आणि मग असं सांगितलं आणि मग त्या माईकवाल्या दादाच्या घरी गेल्याच्या नंतर माईकवाल्या दादाने सांगितलं, माईकवाल्या म्हणजे जे माईकवर बोलतात त्यांच्याकडे, त्यांनी मंदिरात गेले, मंदिरावरचा माईक जोडला आणि सांगितलं, ऐका गावकरी मंडळी, सगळ्यांनी आवाजाकडे लक्ष द्या, उद्या आपल्या गावामध्ये ज्ञानोबाराय आणि नामदेव महाराज येणार आहेत. सगळं गाव एकत्रित जमा झालं. म्हणजे काय नियोजन करायचं, कसं करायचं, म्हणजे उद्या पंगत, अन्नदान, सगळी व्यवस्था, गाव स्वच्छ करावं लागेल. महान साधू आहेत, माऊली आहेत, माऊली यायला लागले, महाराज सगळं गाव तैनात.
झोप आली, झोप आली,
ऐका, आणि अशी बैठक बसली, म्हणले पंक्तीचं नियोजन कसं करायचं.
झोप आली.
आता ज्ञानोबारायांना काय कमी, 25 जणांनी वर हात केला, मी घालतो पंगत. पण त्यातला एक जण उठून उभा राहिला. ऐका ऐका बरं का, ते कोण होता? उठून उभा राहिलेला चोर होता, चोर.
मला बाबा जायचं.
तुमची पंगत आम्हाला का नाही?
माईकवर बोलणाऱ्याने इकडे तिकडे पाहिलं, ते म्हणले पंगत, म्हणले देऊन टाका. हे का? ते म्हणले बरं तुम्हाला, पण खालून आवाज आला, अरे ते चोर आहे म्हणे. कोणाला? ज्याला पंगत दिली ते चोर आहे, याला पंगत. बाकीचे म्हणले काय हरकत नाही, असू द्या, घ्यायची इच्छा झाली त्याची, द्या म्हणले त्याला पंगत. ठीक आहे म्हणले पंगत तुम्हाला. पण हे मग उठून उभा राहिले, म्हणलं माझी एक आट आहे. ते म्हणले बिगर आटीची पंगत आम्ही कोणाला देत नाही, आटीशिवाय काय नाही, तुमची आट काय? ते म्हणले एकच आट आहे, मी पंगत घेतो. अरे भेटतच नाही, घेतो काय? मी पंगत घेतो, पण ज्ञानोबा नामदेव महाराज माझ्या घरी स्नानासाठी आले पाहिजे. कोण म्हणताय? ऐका, चोर बर का. आणि ज्या वेळेला ते म्हणले ज्ञानोबा नामदेव महाराज, परत इकडे तिकडे पाहिलं, दोन चार जणांनी माना हलवल्या, चालेल म्हणलं तुमच्या घरी. आणि मग उठून उभा राहिला, हातातला माईक हातामध्ये घेतला आणि सगळ्या गावाला सांगितलं, ऐका, उद्या ज्ञानोबा नामदेव महाराज येणार आहेत, आपली पंगत आहे, सगळ्या गावाला चुलबंद हवं. कशासाठी? जेवायला. ऐका मी का सांगतोय, फक्त अत्यंत याचा सिद्धांत महत्वाचा लक्षात घ्या. ठीक आहे, ठरलं. ठरल्याच्या नंतर सगळी बैठक मोडली आणि हा तालुक्याच्या गावाला गेला, जिल्ह्याच्या गावाला गेला, दिवसभर फिरून घरी आला. कोणाच्या? त्याच्या स्वतःच्या घरी गेला. त्याच्या बायकोला म्हणलं मला जेवायला दे. ती म्हणली घरात अन्नाचा कण. ऐका बरं, गोडची अन्न नाही घरामध्ये, अहो, मला खायला नाही तुम्हाला नाही, देऊ कुठून? घरात पीठ नाही, मीठ नाही, काय द्यायचं? ऐका, ते म्हणलं आपल्या घरात खायला काहीच नाही, उद्या तू पंगत घेतली, नेमकं करायचं काय? ते म्हणलं जरी पंगत असली, ऐका बरं, पण आपला धंदा थोडाच बंद पडला. त्याचा धंदा काय होता? चोरी करणे. बोलत चला, चोरी करायचा त्याचा धंदा होता. रात्रीची वेळ झाली, निघाला चोरी करण्यासाठी. आता पूर्वी ज्ञानोबा नामदेव महाराजांचा 700 वर्षाचा काळ, त्या काळामध्ये काय फॉर्च्युनर वाडी अशा गाड्या होत्या का? नव्हत्या महाराज. रस्ते पांदीचे रस्ते आहे का नाही, असे रस्ते, आणि अशा रस्त्याने आहे का नाही, लक्षात ठेवा, चोरी करण्यासाठी गेला, एका वाटाला जाऊन उभा राहिला, कोणीतरी वाट सर्व येईल, त्याच्याकडून काहीतरी मिळेल, ते घेऊन जाऊ. आणि उद्या ज्ञानोबा नामदेव महाराजांना ऐका ऐका ऐका, काय करू? मनामध्ये श्रद्धा आहे, अंतकरणामध्ये भाव आहे, पण ते चोर तुमच्या आमच्यासारखा, तुम्ही आम्ही चोर आहेत का? ऐका, तसं नाही. ऐका ऐका, आपल्यासारखा चोर नव्हता. ते म्हणले कसा होता? ते लुटत होता, कोणालाही लुटीत नव्हता. ऐका, माळकरी असला तर त्याच्याकडे ढिगाने सोनं असलं, क्विंटलने सोनं असलं, त्याला हात लावत लुटायचा कोणाला? बिगर माळकऱ्याला. माळकरी ध्यानात ठेवा, माळकऱ्याचं आहे का नाही, माळकऱ्याला लुटीत नाही, पण ज्याच्या गळ्यात माळ नाही त्याने आज माऊलीच्या दरबारात आपण आलो, आज काय घातली पाहिजे?
वा वा, ऐक, चला पुढं. आणि मग चोरी करायसाठी गेला. 12 वाजले, 1 वाजला, कोणी वाट सुरू येणार ना, कोणीच वाट सुरू येणार. म्हणून या चोराने पांडुरंगाला प्रार्थना केली, देवा उद्या माझ्याकडे ज्ञानोबा नामदेव महाराज येणार आहेत, ऐका बरं. आणि कोणी वाट सुरू येणार, आज नेमकं काय झालं, लॉकडाऊन पडलं की काय? म्हणले असं काही नाही, वाट सुरू कोणी येणार. प्रार्थना केली, देवा कोणाला तरी पाठव. देव म्हणला कोणाला पाठवा आता? पाटकन विटेवरून स्वतः भगवान उतरले, जगाचा मालक. आई साहेबांना सांगितलं चला आपल्याला जायचंय. बैलगाडी झोपली महाराज, सगळं होतं नव्हते तेवढं सोनं सगळं घेतलं गळ्यात. आता बैलगाडीत बसले, पण आई साहेबांना सांगितलं तो चोर माळ करायला लुटीत नाही, माळ व्यवस्थित लपून ठेवा. देवाने माळ लपून ठेवले, ऐका. आणि निघाला कोण? सामान्य, ऐका, म्हाताऱ्याचं रूप धारण केलं, आई साहेबाला म्हाताऱ्याचं रूप धारण करायला लावलं, निघाला. गाडी पुढे आली आणि पुढे गेल्याच्या नंतर नेमकं या चोरापाशी आल्याच्या नंतर त्या बैलगाडीचे घुंगर वाजायला लागले. काय वाजायला लागले? बैलाच्या गळ्यातली घागरमाळ असते ना, ती घागरमाळ वाजायला लागली. घुंगराचा आवाज आला कोणाला? चोराला. ऐका. आणि चोराला घागरमाळीचा आवाज आल्याच्या नंतर लपून बसलेला चोर पळतच आला आणि बैलगाडीला थांबवलं. थांबव गाडी. महाराज या काय आवाजात गाडी थांबली, तो यासाठी झाली म्हणले. कोणासाठी? ऐका ऐका ऐका, तुझ्या जेवढं होतं नव्हतं अंगावरचं सोनं पळत गेला. कसं घेऊ लागला? आपल्या भाषेत सांगा, कसं चोर कसं कसं नेतो सोनं? ओरबडून. ऐका, सरळ भाषेत देवाने सांगितलं, बघ थांब, सगळं सोनं तुला देऊन टाकतो, मला कोणी नाही तुझ्याशिवाय. कोणाला? ऐक ऐक, सगळं तुलाच, पण शिस्तीत घे. मी जरी तुला म्हातारा दिसत असलो तर या विश्वात माझ्यासारखा नाजूक दुसरा कोणी. ऐका बरं, लक्षात घ्या. आणि मग हे सगळं तुला देतो. दिलं महाराज. ऐका, आई साहेबांना सांगितलं देऊन टाका, सगळं दिलं. आणि दिल्याच्या नंतर चोर 120च्या स्पीडने निघाला पुढं घराकडं. कशासाठी? त्याला हे सगळं पुढचं नियोजन करायचं होतं. कसं स्वयंपाक हे ते सगळं. पण तेवढ्यात आता म्हाताऱ्याने आवाज दिला, थांब म्हणे. हे म्हणला आपलं काम झालंय, चला. पण पुन्हा आवाज दिल्याच्या नंतर ते म्हणलं एवढं सोनं त्यांनी काढून दिलं. आपण काय म्हणणं आहे त्याचं ऐकलं पाहिजे. काय म्हणणं आहे?
अरे तुला आम्ही सगळं सोनं दिलं, हो दिलं, पण तू याचं करणार काय? जाऊ द्या बाबा, उशीर झालाय. अरे एवढंच सांग, तू याचं करणार काय? खरं सांगू, उद्या माझ्या घरी ज्ञानोबाराय नामदेव महाराज येणार आहेत, त्यासाठी. अरे वा छान, ज्ञानोबाराय नामदेव महाराज माझ्या फार आवडीचे आहेत, येऊ दे मला तुझ्यासोबत. कोण म्हणताय? म्हातारा आणि म्हातारी. ते म्हणले हे बघ, आता कोणाला लुटीलय? तुलाच लुटीलय, तुलाच गावात नेलं, तू दौंडी देऊन सांगशील सगळ्या गावाला, मलाच लुटीलं आणि याची काय? ऐका, तुला नाही येऊ देणार. अरे येऊ दे, नाही जमणार. म्हातारा म्हणलं मी उद्या येतो. याला वाटलं काय आपलं घर गाव काय माहिती याला. कोणाला? चोराला. चोर म्हणला काय हरकत नाही, ऐका ऐका. आणि चोर निघून गेला. चोराने मंडप लावला, घराला तोरणं बांधले, सुंदर गाव सजवलं, सडा समर्जन, सगळ्या गावामध्ये फुलं रांगोळी, सुंदर सगळं नियोजन केलं, पंक्तीचं नियोजन केलं. भल्या पहाटे ज्ञानोबाराय नामदेव महाराज त्या गावात आले. ऐका, कुठं आले? गावात आले. लखलखीत प्रकाश पडलेला, सुंदर नियोजन केलेलं. सकाळी गाव उठलं पाहतंय, म्हणतंय आपलंच गाव आहे का? ऐका. आणि मग पाहिलं तर गाव म्हणलं या चोराने भारी नियोजन, चोरांना नाही म्हणायचं कारण त्याच्या तोंडावर कशाला चोर म्हणतो, ज्याने भारी नियोजन केलं म्हणलं. ऐका. आणि मग महाराज सकाळी सगळं पाहिलं, खरोखर सुंदर नियोजन केलं, स्वयंपाकाची सगळी तयारी झाली. ज्ञानोबाराय नामदेव महाराज घरी गेले, त्यांनी सुंदर नियोजन केलं. आंघोळीला पाणी महाराज उठणं लावून आंघोळ ज्ञानोबाराय नामदेव महाराजांना घातली. आणि डोळ्यातून पाणी येऊ लागलं. कोणाच्या? चोराच्या. अरे काय भाग्यवान आहे मी, माझ्या घरी ज्ञानोबारायांनी यावं, माझ्या घरी नामदेव महाराजांनी यावं. अरे कोणत्या जन्मात पुण्य केलं असेल मी? कोण म्हणताय? चोर. चोर. ऐका, अरे किती आनंद आहे. ज्ञानोबारायला पाहिलं आणि महाराज त्याचं मन अंतःकरणातून रडू लागलं. महाराज स्नान घातलं, सिंहासनावर ज्ञानोबाराय नामदेव महाराज बसले. आणि बसल्याच्या नंतर ह्या काम चालू होतं, स्वयंपाक चरणावरती साष्टांग दंडवत प्रणिपात केला. ऐका, हाताला धरलं, आणलं सिंहासनावर हरिपाळ. आणि ज्ञानोबारायांनी त्या चोराला आवाज दिला, काय भाग्यवान आहे कोण? हरिपाळ. ऐका ऐका, ज्ञानोबारायांनी आवाज दिला त्या चोराला, अ हरिपाळ. आवाज दिल्याच्या नंतर आता हा चोर मोठ्या मोठ्याने रडायला लागला. महाराज अवघड झालं म्हणला, आता काय करणार? ज्ञानोबारायाला माहित झालं असावं. दुसरा आवाज आला, हरिपाळ. आता गेल्याशिवाय पर्याय नाही, है का नाही? पटकन चोर तिथं आला. आणि चोर आल्याच्या नंतर ज्ञानोबारायासमोर मोठ्या मोठ्याने रडू लागला, महाराज माफ करा, क्षमा करा. ज्ञानोबारायांनी त्या चोराच्या हरिपाळाच्या हातात धरलं आणि त्या हरिपाळाला सांगितलं, हरिपाळ अरे तुझ्यासारखा भाग्यवान या जगात कोण नाही. काय झालं महाराज? अरे तुझ्याकडे साक्षात विटेवरचा मालक देव आलाय आणि एकटा नाही आला, आई साहेबांसहित आलाय. का का आला? फक्त संतांची सेवा, भगवंताचं चिंतन, नामस्मरण केलेलं पुण्य आपल्या कामामध्ये येतं. म्हणून भगवंताचं चिंतन आपण केलं पाहिजे. विठोबा रखुमाई.